नमस्कार, कशा आहात? मी शितलू. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं मनापासून स्वागत आहे. हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. तर श्री स्वामी समर्थ सर्वांना. आणि आज मी खरोखरच तुम्हाला स्वामींच्या मंदिरामध्ये घेऊन आलेली आहे. तर माझ्याच इथलं स्वामींचं मंदिर आहे. तर मी तुम्हाला आज स्वामींचं दर्शन आणि स्वामी महाराजांचं मंदिर कसं आहे ते तुम्हाला घडवणार आहे. तर चला आपण जाऊया मंदिरामध्ये. आतमध्ये प्रवेश केला आपण की पहा, आज गुरुवार आहे. गुरुवार असल्याने खूप सारी मंदिरामध्ये गर्दी राहते. कारण की काय होतं, इतर अदर डेला जास्ती गर्दी नाही राहत, परंतु गुरुवार जर असेल तर भयंकर अशी गर्दी राहते. लाईन गेटपर्यंत असते. आणि तर पहा, तर चला जाऊया आपण मंदिरात आणि घेऊया स्वामी महाराजांचे दर्शन. तुम्ही पण चला माझ्याबरोबर. ते स्वामींच्या मंदिरामध्ये किंवा मठामध्ये आल्यानंतर ना सर्वांनाच छान वाटते. सर्वांच्या मनोकामना, सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतातच. स्वामी आपल्या पाठीशी आहेतच. तर या मंदिरात आल्यानंतर ना सर्वात अगोदर इथं व्यवस्था आहे. पाय स्वच्छ धुवून निघतात यामध्येच. इथूनच आपण प्रवेश करतो, त्यामुळं आपोआपच पाय धुतले जातात. आणि हे आहे आपलं औदुंबर. औदुंबरना औदुंबर श्रीपादवल्लभ दिगंबरा. तर पाहता इथं औदुंबर आहे, स्वामींचं मंदिर पुढे आहे आणि आल्यालाच आपल्याला औदुंबराचं दर्शन घडते. आणि आता पुढे पाहताल तुम्ही. तर चला, खूप सारी लाईन होती. लाईन पूर्ण करून आम्ही पूर्ण रांगेत उभं राहून आता दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. दुर्गा माताची मूर्ती आहे इथं, श्री स्वामी समर्थ महाराजांची सुद्धा मूर्ती आहे आणि बाप्पा गणपती बाप्पाची सुद्धा छान अशी मूर्ती आहे. आणि रांगोळी खूप सुंदर अशी काढलेली होती, तुम्ही पाहिली असेल. आणि पहा, आज एवढी गर्दी आहे, कारण की मला येण्यासाठी दर गुरुवारी दर्शनासाठी येतो, परंतु आज खूप सारा उशीर झाला होता, त्यामुळं फारशी गर्दी नाही आहे. आणि तर चला, दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आता हा बाहेरचा व्ह्यू आहे. तर संध्याकाळची वेळ आहे, खूप सारा अंधारसुद्धा पडलेला आहे पहा. तरी पण अजून रांग खूप सारी आहे, कारण की आज गुरुवार असल्याने खूप सारी गर्दी इकडे होते. आणि आमच्या एरियामध्ये हे एकच मंदिर असं आहे स्वामींचं, महाराजांचं. तर पाहू शकताय. तर आज प्रसादसुद्धा आम्ही घेतलेला आहे आणि प्रत्येक गुरुवारी आरती झाल्यानंतर प्रसाद असतो आणि स्वामींचा प्रसाद मिळणं हे सुद्धा भाग्यच आहे. आणि पाहू शकता इकडं मंदिरामध्ये ह्या गायीसुद्धा आहे आणि गाईचं सुद्धा दर्शन आपण घेऊया. हे छोटंसं असं वासरू होतं आणि इकडं गाई आहे. आणि ह्या आवारात नेहमीच म्हणजे ॲक्च्युली लास्ट टाईम मी पाहिलं तेव्हा नव्हत्या, आत्ता गाई आहे तिथं. तर चला, आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर थांबूया आपण आजचा व्हिडिओ इथंच आणि असाच एक छानसा नवीन व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर आहे. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.